मल्हार, कसा आहेस मल्हार? हां
मल्हार, हे बघ, तुला खरं खोटं काय ते माहीत नाहीये.
तुझा काय संबंध? तुला माहिती आहे सगळं?
हो, गुरुदत्त शिवलकरांचा जो ॲक्सिडेंट झाला ना, त्याचे जे पत्रकार होते ते माझे वडील आजही कोमात आहेत.
काय?
या जगासोबत राहिलो तर मला नेमकं कळेल की तो ॲक्सिडेंट कसा झाला होता, म्हणून मी इथे आलोय.
मल्हार, हे बघ, तुला माझ्याबद्दल जो काय गैरसमज झालाय तो क्लिअर करायला मी इथे आलोय. तुझ्याबद्दल जे काय चाललंय त्याचा शोध मलाही घ्यायचा आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून जर हा शोध घेतला तर नक्कीच काहीतरी सापडेल.
बोला, काय हवंय तुम्हाला आमच्याकडून?
माझ्यावरचा डाग मिटवायचा,
<laughs> आम्ही <laughs> का
शांतीनगरची वोट बँक मिळावी म्हणून. एकदा का माझ्यावरचे सगळे डाग मिटले की शांतीनगर पुन्हा माझ्याकडे, मी तुमच्याकडे. तीन वॉर्ड्स आहेत, तुमच्या फायद्याचे आहेत.
सौदा करताय?
म्हणालो ना, तुमच्या फायद्याचं आहे.
पण आम्ही काय करणार?
हे जे काही झालंय सगळं माझं जग्या जग्याचा गेम आहे हा. मला त्याचा गेम उलटवायचा आहे आणि तुमच्या मदतीने ते शक्य आहे. मला फक्त एक प्यादा हवा आहे तुमच्याकडून.
राजकारण पक्क कळलंय तुम्हाला, पण मग तुमची गॅरंटी काय?
<laughs> गॅरंटी म्हणून तुम्ही म्हणाल ते द्यायला तयार आहे. फक्त जग्याचा डाव उलटवा, त्याला नंतर बघून घेईन मी.
बस बस, डोकं फिरलंय का तुमचं?
शांत हो, शांत हो.
कसा शांत हो मी?
घ्या.
माझ्या भावाला मारलंय त्यांनी आणि त्या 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 कुत्र्याची सौदा करू मी? नाही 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 नाही, एवढा नाही मी.
फणफणून काय उपयोग नाही. इथे कायदा माझ्या एकट्याचा नाही आहे. आणि एक लक्षात ठेव, तुझ्या सगळ्या फाईल्स मी बंद केल्या आहेत, केव्हाही उघडू शकतो. ए, पावर, पैसा, लँड सगळं मिळतंय की. काम झालं की उडवा त्याला.
हा, उडवा त्याला, उडवा त्याला. वा, तो बसलाय तिथे जग्या आणि अभे आपली ठास.
तो मल्हार जगाची ठेचेल, तो फक्त मी सांगितलेलं काम कर.
नाही नाही जमणार भाई, नाही जमणार, नाही जमणार भाई.
अरे निशी, अरे सोन्या, का का उगाच टेन्शन घेतोस तू? हा, हे बघ, काय करायचंय तुला? तुला फक्त मीडियाच्या समोर जायचंय आणि मीडियाला एवढंच सांगायचं की मल्हारची ही जी काही बदनामी झाली आहे त्याला सर्वस्व मी जबाबदार आहे, बस. ओके.
काय बोलताय तुम्ही भाई? अहो कालपर्यंत तू nagarsevak होणार असं सांगत होता तुम्ही, आणि आज सांगता तुम्ही जेलमध्ये जा. मला काय काळा कुत्रा चावलाय काय?
ए, <laughs> अरे अरे असं काय करतोस तू? तुझा फायदा लक्षात घे ना. आणि तुला जेलमधनं लवकरात लवकर बाहेर काढायची जबाबदारी माझी आहे.
पण भाई,
अरे बघ, तू जेलमध्ये गेल्यावरती तुझी आई आहे, सुप्रिया आहे, हा त्यांना आहे ना बघायला मी.
पण भाई कसं आहे,
दहा पेटी आत्ता, दहा पेटी बाहेर आल्यावर.
नाही पण भाई,
आत्ता जर का फिरलास ना, सहाच्या सहा गोळ्या घालीन इथेच.
तो दत्ताभाऊ फार वाईट माणूस आहे. आधी मला कळलं नव्हतं तो इतका वाईट माणूस असेल, पण आता त्याचं खरं रूप मला कळालंय.
माझ्याकडून काय अपेक्षा आहे?
मल्हार, मला प्लीज वाचव यार. तो दत्ता फार वाईट माणूस आहे, मला फार उशिरा कळलं. माझ्या कुटुंबाला सोडणार नाही तो, मला पण जिवंत सोडणार नाही तो. तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे, मला प्लीज वाचव प्लीज.
निशी, साल्या, मल्हार यांनीच आपल्या मैत्रीत.
जग्या, दास.
नमस्कार, टीव्ही I महाराष्ट्रामध्ये ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गुरुदत्त शिवलकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेने राजकीय उलटापालटीच्या अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. अंतर्गत वादविवाद बाहेर येतात. याच पार्श्वभूमीवरती टीव्ही I Maharashtra आपल्यासमोर अशीच एक खळबळजनक ब्रेकिंग न्यूज घेऊन येत आहेत. आज आपल्यासोबत आहेत नगरसेवक मल्हार शिंदे यांचे साथीदार निशिकांत कोळी. काय सांगणार आहात तुम्ही?
मी प्रजाहित पक्षाचा कार्यकर्ता आहे. आतापर्यंत माझ्या हातून बऱ्याच चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकांचा मी कबुली जबाब देणार आहे.
वा.
आमच्या विभागाचे नगरसेवक मल्हार शिंदे यांच्याविषयीच्या बातम्या खूप खूप झळकत आहेत आणि त्या सगळ्यांमागे माझा हात आहे. त्यांच्याविषयी मी खोट्या बातम्या पसरवल्या. ते गुजरात दौऱ्यावर असताना मी इथे हप्ता वसुली, वीज चोरी, पाणी चोरी असे असंख्य प्रकार केलेत. एस आर ए प्लान्समध्ये मी गफला केलाय. बेकायदेशीर टोल वसुली करून लोकांना फसवलंय. बिल्डर्सची संगनमत करून मी लोकांना डुप्लिकेट रूम दिले आहेत. माझ्या हातून बऱ्याच चुका झाल्या आहेत.
पण हे सगळं मी एकट्याने केलेलं नाहीये. मी ज्यांच्या सांगण्यावरून केलंय ती माणसं म्हणजे दत्ता शिवलकर आणि आमदार काळे. आपल्या शहरात घडणाऱ्या भ्रष्टाचाराला हेच दोघे कारणीभूत आहेत.
ज्या थाळीत खातो तिकडे छेद करतोय.
आणि मल्हार
तुझ्या आईला तुझ्या खोटं बोलतोय साला.
निष्पाप निर्दोष आहे.
हे हट हट गाड्या पनवतीस पाळ.
आत्ताच आपण पाहिलात निशिकांत कोळी यांच्याकडून केलेला खळबळजनक खुलासा. दत्ता शिवलकर व आमदार काळे यांच्यावरती गंभीर आरोप केले गेले आहेत.
अरे
या या काळे साहेब, मला माहित होतं तुम्ही इकडेच येणार म्हणून.
भाऊ, दुसरा कुठला मार्गच शिल्लक ठेवला नाही तुम्ही.
अहो तुम्ही आमचे जुने सोबती, काय सेवा करू सांगा तुमची.
भाऊ चुकलो,
हं?
तुमच्याशी डबल गेम खेळण्याच्या नादात त्या मल्हारच्या खेळात फसलो.
च्या मारे.
भाऊ वाचवा.
हो वाचवतो. नाही नाही बघा, पुन्हा आमदारकीचं स्वप्न पाहणं तसं चुकीचं नाही आहे, पण तुम्ही आम्हाला दिलेलं वचन नाही पाळलं. तुम्ही हे विसरलात की तुमच्यामुळे त्या गुरुदत्त शिवलकरला मारलं. हे विसरलात तुम्ही की त्या पत्रकार विनय रानडेला कोमात पाठवलं. शांतीनगर झापता येत होता की नाही?
हो हो हो
बरोबर येत होतं की नाही? मग उगाच आपल्या दत्ता शिवलकरच्या नादाला लागून आमच्यावर उलटला तुम्ही. उलटलं नाही तुम्ही, आमचं आमदारकीचं स्वप्न धुळीला मिळवलं.
चुकलो भाऊ. भाऊ माझ्या कानाखाली मारा तुम्ही.
अरे कानाखाली मारा काय, कानाखाली मारा काय?
अजून अजून मारा, अजून मारा. माझी गाढवावरून धिंड काढा, पण भाऊ मला वाचवा. पोलीस माझ्या मागे लागलेत, ते मला पकडायच्या आत या देशातून बाहेर काढा. भाऊ तुम्हाला काय काय वाटतं ते देईन मी.
अरे भाऊ शेट्टीचे सौदा, डोंट वरी, आपण काळजी घेऊ ना. संत्या
हं? हं?
हा आपला माणूस आहे.
हं?
हा साहेबांची योग्य ती काळजी घे. जा, जायला सांगितलं, प्यायला नाही सांगितलं.
अ,
निघा. जायचं बावळट उपाशी सदान करा.
बोल बोल, कुठे भेटेल मल्हार?
माहीमच्या नवीन बिल्डरकडे कन्स्ट्रक्शन साईटवर आज रात्रीच.
आजच टपकावतो साल्याला.
एक मिनिट, अजून एक अतिमहत्वाची खबर.
हॅलो काळेसाहेब, कधी टपकवायचं दत्ताला बोला.
विचारतो काय, त्या दत्ताने लई त्रास दिलाय मला, ताबडतोब टपकावा त्याला.
च्या आईला ह्या काळ्याच्या नाही सोडणार, ह्या काळ्याला नाही सोडणार.
कोण आहे? ए तू?
वा, निशिकांतचा खून करून त्याचा आळ माझ्यावर टाकून निघाला देशाच्या बाहेर.
नाही नाही भाऊ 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 निशी निशी मी नाही.
जा, निशी वाट बघतोय तुझी वरती. मल्हार शिंदे बरा सापडलास. साला माझ्या एरियात घुसून माझ्या भावाला मारलंस तू. पक्षातली साला माझी माझी जागा बळकावलीस. शांतीनगर मधलं माझं वर्चस्व संपवलंस तू. आज तुला संपवतो मी.
दत्ता भाऊ, काय माझं कौतुक करताय की तुमची बदनामी? हा
हसतो काय? हे हाणा सालाला. ए गेला गेलास
मल्हार!
तुझ्या आईला साला.
मल्हार,
जग्या,
ए ए
जग्या जग्या
जग्या,
जग्या
जग्या
जग्या, ए काय होणार काय होणार नाही. हा हा
मल्हार.
जग्या
जग्या
जग्या, अरे जग्या उठ ना.
जग्या
ए, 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 जग्या उठ ना.
जग्या,
ए, काय झालं?
ए जग्या.
जग्या.
जग्या.